अ, जोहार मित्रांनो, आज आपण आलो आहोत जंगलामध्ये आणि रानभाज्या, रानफळं जी पावसाळ्या सीझनमध्ये मिळतात त्या आता रानभाज्या, रानफळं मिळण्यासाठी सुरुवात झाली आहे. आणि प्रत्येक घाटामध्ये, आदिवासी क्षेत्रामध्ये, आदिवासी अ, रस्त्यांना आदिवासी अ, महिला रानभाज्या अ, विकताना तुम्ही अ, पाहता. तर अ, आता आपण आहोत अ, खास करून आलो आहे आलो आहेत अ, करटोली अ, खुडण्यासाठी. तर हा आहे करटोलीचा अ, ताना वेल. आदिवासी भाजी रानामध्येच मिळते, ही ह्याची लागवड नाही करत. तर अ, खूप छान भाजी लागते आणि भाजी करण्याची प्रोसेस एकदम सिंपल आहे. अ, सिंपल ही अ, भा अ, करटोली अ, कापून ह्याची ही एकदा धुतात आणि त्याच्यानंतर अ, ह्याच्यामध अ, ही अ, कापून ह्याच्यातल्या बिया काढून ती धुतल्यानंतर ही अ, भाजीसाठी अ, तयार होते. तुम्ही ही तळून देखील अ, खाऊ शकता, जशी अ, कारेली खातो आपण त्या प्रकारे. अशा प्रकारे अ, करटोलीचा वेल असतो. तर अ, तुम्ही यूट्यूब चॅनलवर किंवा सोशल मीडियावर तुम्ही खूप पाहता की करटोलीची रानभाज्याचे फायदे किती आहेत. तर हे फायदे आदिवासींना माहिती नव्हते, पण या रानभाज्या, आदिम भाज्या आदिवासींच्या जीवनशैलीमध्ये पूर्वीपासून होत्या. आणि म्हणूनच सांगतात की आता जे सायन्स किंवा शिकलेले माणसं अ, ज्या रानभाज्यामध्ये अ, रानभाज्यामध्ये औषधी अ, गुणधर्म अ, शोधण्यासाठी अ, सक्षम आहेत, त्यांना माहीत आहे की किती ही औषधी वनस्पती आहेत. त्याच भाज्या आदिवासी जंगलातून हजारो वर्षापासून अ, खात आला आहे आणि तीच अ, जीवनशैली आणि तीच त्याच रानभाज्या आपल्यापर्यंत पोचवल्या आहेत आणि आपण त्याच्यावर संशोधन करून संशोधन करून आपण ओळखलं आहे की किती ही भाजी पौष्टिक आहे आणि ह्याच्यामुळे किती आयुष्मान वाढेल. ह्यासाठी आपण आदिवासींचे जीवनशैलीचे खूप खूप आभार मानायला हवे आणि आदिवासीयत, आदिवासी जीवन हे अ, स्वीकारून हा जल जंगल जमीन ह्या अनेक रानभाज्या, अनेक रानफळं ही जंगल राखून आपण जपायला पाहिजेत. तर तुम्हाला दाखवतो आम्ही किती रानभा अ, अं, करटोलं ही अ, जमा केले आहेत.
हे माझ्याकडे पण आहे,
तर दाखवा वैशू, तुझ्याकडे किती आहेत, काय काय आहे
माझ्याकडे कंटोलेच आहेत, एवढेच कंटोलेच आहेत माझ्याकडे.
अजून?
आणि ती कशी बनवायची का, ती घरी न्यायची, धुवायची आणि कापायची, बिया काढायच्या, नंतर परत धुवायची आणि नंतर मसाला वगैरे काप टाकायचा.
हां हां ह्याच्या
मसाला म्हणजे तिखट, मीठ, हळद हे सगळं टाकायचं आणि तेल.
आणि काय कशा कशामध्ये खाऊ शकता आपण?
हे चिकनमध्ये पण खाऊ शकता, मासल्यामध्ये पण खाऊ शकता आणि
हां, वाल वालोर. हां,
वालामध्ये पण खाऊ शकता, चण्यामध्ये खाऊ शकता, वाटाण्यामध्ये खाऊ शकता.
ती एकदा वगैरे उकळवायला लागते का?
ती उकळवायला नाही लागत.
अच्छा,
हां.
ती कापायची आणि बिया त्याच्या काढायच्या.
ठीक आहे. तर तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे ही करटोली केली जातात. तर आपल्याला आपण रानभाज्या जिकडून घेतो, जे शहरी माणसं आदिवासी भागामधून रानभाज्या घेतात, तर तुम्हाला या रानभाज्यासोबत तुम्हाला रेसिपी पण मिळते की या रानभाज्या कशा खायच्या.
पाहून असे कपडे धुवायला नाही सांगितलं तर माझं धुवलं सांगलात ना ते सांग.
तर अशा प्रकारे करटोली भाजी शोधावी लागते.
पण अजून एक पण नाही मला मिळाला इथे, या इथे एक पण नाही मिळाला. ह्याला ना गेल्या वर्षी गोयला झालेला, यंदा कंटोली झाली. ही बघा वरसून वरसून बल बदलत जातात आणि माझा हात पण नाही पुरत, असं मला ना ते टेंगायला लागतं. बघा कसं मला असं टेंगायला लागतं.
म्हणजे एक वर्षी
गोयला एक वर्षी कंट्रोल
सागाचा पान.
बघा ही एवढी कंटोळे आहेत
मला बघतच नाही. बघा कंट्रोल परफेक्ट व्हिडिओ पण
आणि इकडे आपल्याला तेरा सापडला आहे. बघूया तेरा किती छान. ते बघा किती सारं आहे, ते तिकडे पण आहे. एक भाजी झाली आमची.
आम्हाला काय काय भेटल्यात, कंटोला भेटल्यात, वास्ता भेटल्यात, तेरा
वास्ते पण भेटलेले आहेत.
मग दाखव, मग दाखव दाखवतो असं
भेटलंय.
हे बघा अजून पुढे तेरा भेटू शकतो.
तिथे पहा ना, तिथे दोनच फक्त. मी इकडे पाहिजे पुढे बघा,
बघा तिकडे आवणी सुद्धा सुरू आहे.
आमचे दोन बॉडीगार्ड पण आहेत.
तो आमचा तिकडे टायसन पण आहे.
आणि रामबो पण,
आणि रामबू कुठे गेला?
रामबो पण तिकडेच आहे. ताई काय काय इकडं अशी पोरी असतो.
हम्म. हे एक सापडला आहे.
बरा झाला इथं आले तेव्हा मोठा एक भेटला.
का?
राजा देख मेरे को
हा. हा.
दाखवा.
छोटा एक मिला. इधर भी है ना बड़ा.
हे बघा कंटोल.
तुला कसं काय दिसत?
हे बघा दोन दोन मोठी मोठी, अजून छोटी छोटी आहेत.
हे बघा मला पण दोन दोन मिळाले. ना राजा जरा हॅलो
क्या
अशी गोलाकार आकाराची आणि मोठी करटोलच घेतली जातात भाजीसाठी.
इकडे पाहिलं का तुम्ही?
काठी
सुरीना त्याला लावा सांगितलं तर त्यांना लावलं.
डोका केला ना.
बारका केला पण सर्व करटोला काढा ना खालते.
ही बघा किती कंट्रोल भेटल्यात आमच्या पलाटामध्ये. आणि ही वास्ते भेटल्यात, तेरा भेटल्यात आणि फ्रेश फ्रेश सर्व भाज्या आहेत, ताज्या भाज्या.
बरोबर.
तर आम्हाला हे एवढ्या आता जंगलामध्ये फिरल्यानंतर रानभाज्या मिळाल्या.
ते पाकडून टाका पिशवी टाक.
तर मेहनत देखील लागते. आपण मागे देखील सांगितलं आहे की रानभाज्या शोधण्यासाठी खूप मेहनत लागते. आणि करटोली ही भाजी पश्चिम घाटामध्ये सर्व ठिकाणी
त्या
ती तेरा भाजी
मिळते आणि तेरा देखील मिळतोय. आणि तेऱ्याची प्रोसेस थोडी वेगळी आहे भाजी करण्याची आणि जे बांबूचा कवळा भाग असतो, वास्ते त्याला सांगतात, कवळा बांबू, त्याची देखील भाजी करण्याची प्रोसेस वेगळी असते.
वाजते.
तुम्ही कमेंटमध्ये सांगाल तर तेरा भाजीची तेरा भाजी कशी बनवली जाते आणि वास्त्याची भाजी कशी बनवली जाते हे तुम्हाला आम्ही नक्की सांगू.
आम्ही जेव्हा बनवू तेव्हा सांगू तुम्हाला रेसिपी.
हां, तर अशा तेरा किंवा आदिवासी ज्या रानभाज्या आहेत ह्याची आता मागणी आहे जी ती मागणी परराज्यात देखील आहे. आता रानभाज्या ह्या बाहेर राज्यात देखील विकण्यासाठी जात आहेत. तर ह्या रानभाज्या जिथून आपल्याला मिळत आहेत ते जंगल खूप वाचवणे महत्त्वाचं आहे. आता
मग टाकायचा, आता नाही टाकायचा.
तर हे आहे गावठी चिकन वाटण आणि
कंटोळे पण दाखव ना.
कंटोली कुठे आहेत? तर
धुवायचे आहेत.
कंट्रोल तिकडे ठेवली.
कंटोल करटोल आता येतात.
अरे लाकडा लाव ना, थांब ना दोन मिनिट.
ह्याच्यामध्ये भाजी थोडीशी शि शिजल्यानंतर करटोला टाकतील.
हा तर तो जाऊ जाऊ ना तू दाखवाय.
याचा पाणी नाही पेत ना, कारल्याचा पेत आहे.
पेटूचा.
हां, टेटूचा.
टिटू खायला लागतील.
तर मित्रांनो, भाजी थोडीशी शिजल्यानंतर करटोली ही धुवून भाजीच्या वरती टाकायची, कारण की भाजी शिजताना सुरुवातीला टाकल्यावरती पूर्ण चुरून जाण्याची शक्यता असते किंवा पूर्ण विरघळून जातात. त्यासाठी ही थोडीशी भाजी शिजून द्यायची, त्याच्यानंतर त्याच्यावरती टाकायची आणि थोड्याच वेळात आपली डिश ही तयार होते. तर अशा प्रकारे ही स्वादिष्ट डिश तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता करटोली देखील पूर्ण आहेत, म्हणजे पूर्ण त्याचा भुका झाला नाही मिळत. तर अशा प्रकारे आपली ही सिंपल आणि साधी गावठी भाजी आणि गावठी डिश तयार झाली आहे. तर चला याचा सर्व कुटुंब मिळून आस्वाद घेऊया. जोहार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.